जनी नाम याची रंगली कीर्तनी. मिहीर हातात टाळ घेतल्यासारखा अभिनय करून माझ्यासोबत नाचत होता आणि मी येणारे हसू दाबत खोट्या रागाने त्याला टाळत होते. ऑफिसला जाण्याच्या घाईत काय हे तुझे? मी लटका राग व्यक्त केला. पण जिच्याविषयी हे सगळे चालले होते तिला बिचारीला काय कल्पना की मिहीर तिला चिडवतोय. जनी वय 50 असेल जेमतेम, पण जीवनाची लढाई लढताना झालेले वार तिला साठीकडे घेऊन गेलेले. चेहऱ्यावर थोड्या सुरकुत्या, पण ज्या होत्या त्या जखमांची खोली दाखवणाऱ्या होत्या. सामान्य रूप, पण तोंडावर कायम हसू, कपाळावर मोठं ठसठशीत कुंकू. या बायकांना नवरे सोडून जातात. प्रेम नाही, कर्तव्य पार पाडत नाहीत, तरी त्याच्या नावाचे कुंकू, मंगळसूत्र आणि उपासतापास मात्र चालू. जनी पण त्यातलीच. नवऱ्याचा उल्लेख चुकूनही एकेरीत करायचा नाही. नवरा दोन मुले पदरात टाकून सोडून गेला. दुसऱ्या बाईशी त्याने पाठ लावला हे माहीत असूनही ही वटपौर्णिमा करत होती. ती म्हटले, तुला वाटतंय तो परत येईल म्हणून? तर म्हणते, नाही हो ताई, तो असेल तिथे सुखात राहावा म्हणून करते मी सगळे. कपाळाला हात लावला आणि चरफडत मी माझी स्त्रीमुक्तीविषयीची मते माझ्याच मनात कोंबून लॉक करून टाकली. तर अशी आमची जनी. थोडी स्थूल, बरीचशी संथ, मंद. माझ्या सुपरफास्ट स्पीडपुढे मला अगदी कासव वाटणारी. मी कितीही चिडचिड केली तरी मनाला लावून न घेता परत हसतमुखाने परत सांगा ना ताई, विसरले मी, असे म्हणणारी भोळी जनी. तिच्या हाताला चव मात्र अप्रतिम. निगुतीचे आणि सुंदर रांधणे. स्वयंपाक करताना तंद्री लागायची तिची. प्रत्येकाच्या आवडीनिवडी लक्षात ठेवून स्वयंपाक करणार. माझा मुलगा जिमवाला म्हणून त्याला लागणारे आमलेट, चिकन वेळेवर हजर. साहेबांना दोन वेळ डब्बा. मुलीला तर केवळ तिनेच शिफारून ठेवलेले. राणी ही भाजी खाईल, राणीला थालीपीठ आवडते म्हणून रोज थालीपीठ. माझे डाईट तर तीच सांभाळायची. प्रेमाने मुलांना जेवू घालायची. मनात यायचे, माझे करिअर सांभाळण्यासाठी डायरेक्ट नामदेवांकडून जनी इम्पोर्ट झाली की काय? मी पण तिच्या छोट्या छोट्या चुका माफ करत असे. जनी भावाच्या घरी आश्रित होती, पण वहिनीला मदत करून, दोन घरची कामे करून मानाने राहायची. तिची मुले काही फार शिकली नव्हती. एक ड्रायव्हर आणि एक सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचा. मुले दारू पिणे, आकडा लावणे पण करत असावीत, पण जनीची त्याविषयी फार तक्रार नव्हती. किंबहुना ती जिथे राहायची त्या समाजातला तो अविभाज्य घटक प्रत्येकीच्याच वाटणीला येत असावा. त्रास काय तो मलाच व्हायचा. मी तिला मुलांना तिथे कसे धाकात ठेवले पाहिजे, पिऊन आला तर बखोटे धरून घराबाहेर कसे काढले पाहिजे असे तावातावाने सांगत असे. जनी माझे वाग्दंडनसुद्धा तितक्याच शांतपणे व मंद हसून सोडून देई. आणि मुलांना आणि मिहीरला माझे समाज सुधारण्याचे फसलेले प्रयोग पाहून मजा येई. आणि एक दिवस जनीच्या मुलाला अपघात झाला. त्याचा एक हात आणि एक पाय निकामी झाला. तिच्यावर आभाळ कोसळले. आम्ही सर्वतोपरी मदत केली. दुसरा मुलगा त्याच्यावर पांगळ्या भावाची जबाबदारी पडेल म्हणून निघून गेला. हा मुलगा अपघातातून उठल्यावर त्याला काही बैठी कामे, टेलिफोन बूथ असे पर्याय आम्ही सुचवले. पण व्यर्थ. तो नुसता घरी बसून राहू लागला. त्यात व्यसन. जनीने आमचे न ऐकता निर्णय घेतला. मुलाचे सारे काही करायला मी पण घरी राहणार. झाले परिणाम. भावाने जनीला घराबाहेर काढले. माझ्या घरी मुलासह मी तिला ठेवू शकत नाही. खूप वाईट वाटले, पण इलाज नव्हता. पळणाऱ्या सोसायटीच्या काळाबरोबर जनी भिरभिरत मनाच्या एका कोपऱ्यात अलगद जाऊन पडली. ऑफिसमधून दमून आले तर घरात थालीपीठांचा खमंग वास सुटलेला आणि मागोमाग लेकीचा खिदळण्याचा आवाज. जनी. संथपणे मंद हसत जनी थालीपीठाची ताटली आणि चहाचा कप घेऊन बाहेर आली. तशीच पूर्वीसारखी, फक्त कपाळावर ते ठसठशीत कुंकू नव्हते. जनी, अगं काय झाले? मालक कुठेत तुझे? कुठे असतेस हल्ली? माझे एका मागोमाग एक प्रश्न. काही ओठांवर काही चेहऱ्यावर उमटलेले. जनीने सावकाश तिची कहाणी ऐकवली. भावाने घराबाहेर काढल्यावर जनी नवऱ्याकडे अंबरनाथला गेली. त्याने बाहेरचा रस्ता दाखवला. तिथेच एका पडक्या घरात राहून घरात खानावळ चालवली. मुलगाही हळूहळू त्यात लक्ष घालू लागला. दरम्यान तिचा नवरा वारला. सवत आणि तिची मुले एकटी पडली. सवतीची काय चूक? जनीने सवतीसमोर प्रस्ताव ठेवला. आपण दोघी झाडाच्या तुटलेल्या फांद्या. एकत्र राहिलो तर मोळी बनेल. सवत कर्जबाजारी झालेली. तिने हे मान्य करून दोघींनी हिमतीने खानावळ चालवली. दोघी एकत्र राहू लागल्या. खूप कष्ट केले. जमेल तसे कर्ज फेडून गाडा रेटू लागल्या. मी सुन्न. एवढी सहनशीलता, एवढी क्षमाशीलता शिकून सवरून तरी आपल्यात आहे. जनीने संथपणे पुढे होत मंद हसून मुलाच्या लग्नाची पत्रिका माझ्या हातात ठेवली. पण दोन अश्रूंच्या अक्षता माझ्याकडून सांडल्याच.